Hare Rama Hare Rama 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 Hare Hare. Hare Krishna Hare Krishna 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 Hare Hare.
Hare Krishna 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 Hare Hare.
Hare Rama Hare Rama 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 Hare Hare. Hare Krishna Hare Krishna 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 Hare Hare.
Hare Rama Hare Rama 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 Hare Hare. Hare Krishna Hare Krishna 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 Hare Hare.
Hare Rama Hare Rama
Hare Rama Hare Rama
Hare Krishna Hare Krishna
Hare Krishna Hare Krishna
Hare Rama Hare Rama Hare Krishna Hare Krishna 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 Hare Hare. Hare Rama Hare Rama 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 Hare Hare. Hare Krishna Hare Krishna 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 Hare Hare.
Hare Rama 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 Hare Hare. Hare Krishna Hare Krishna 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 Hare Hare.
Hare Rama Hare Krishna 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 Hare Hare. Hare Rama Hare Rama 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 Hare Hare.
Hare Rama Hare Rama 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 Hare Hare. Hare Krishna Hare Krishna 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 Hare Hare.
Hare Rama Hare Rama
Hare Rama Hare Rama
Hare Krishna Hare Krishna
Hare Krishna Hare Krishna
Hare Rama Hare Rama Hare Rama Hare Rama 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 Hare Hare. Hare Krishna Hare Krishna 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 Hare Hare.
Hare Rama Hare Rama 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 Hare Hare. Hare Krishna Hare Krishna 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 Hare Hare.
हरे राम हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे.
Hare Rama, Hare Rama, Rama Rama, Hare Hare. Hare Krishna, Hare Krishna, Krishna Krishna, Hare Hare.
Gopal Krishna भगवान की. राधे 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 राधे.
नारायण नारायण. पाणी पिऊन घ्या तो. नारायण नारायण.
पाण्याचं घोट घेऊ घेऊच बोलत आहो, कारण इतके दिवस झाले, कारण दिवसभर तुमच्यासोबत बोलणं आहे. तुम्ही उतर आले अर्धा घंटा आणि चढ आले अर्धा घंटा, नाश्ता जर असला तर 2 घंटे. काय बोंबलू बोंबलू महाराज हे थंडागार करून राहिले तुम्ही. त्याच्या पुऱ्या नाही का बरगड्या गेल्या हो. हा, पण तुम्ही काही कसर नाही सोडून राहिले, कसर नाही सोडत बाबा तुम्ही. हो हो, तर म्हणून असो.
नारायण नारायण.
तर आता या बाबाचं नाही का खूप झालं. तर हिनं सांगितलं, एका ठिकाणी गेलं आणि घराणं आलं. घराणं आल्यानंतर ते म्हणते, का म्हणते बाई तुझा हा काना आहे का नाही एवढा बदमाश आहे म्हणते, काही हा खात नाही म्हणते, काही जास्त साडवूनच टाकते पूर्ण. मग आता तिला असं वाटते आता काय, म्हणून ती सांगते, तिनं गराणं केलं आहे ना त्या गवळणीनं, त्याच्या देखता सांगितलं, बरं आज तुझ्याच घरी म्हणे पुन्हा पाय काय करतो मी. उन्हाळ्याचे दिवस होते, दोघे जण झोपले होते, त्यावेळेस वरचे काही पंख फिरत नव्हते, त्यावेळेस वरचे पंखे नव्हते आणि हे हाताचे हँड पंखे होते. चालवत असताना हे झोपून गेले आणि हे गेलं ना, आणि ह्यात गेल्यानंतर यानं याची दाढी होती लांब नाही का या गवळ्याची, याची वेणी होती लांब, यानं काय केलं अशी गाठ पाडून टाकली का नाही, ते गाठ अशी पाडली झोपेतून उठल्यानंतर. त्यावेळेस बाया उंच असायच्या आणि माणसं ठेंगणे असायचे. आता वेगळं आहे, आता माणसं उंच आहेत, बाया ठेंगण्या आहे. ठेंगण्या म्हणजे समजतील तुम्हाला, का नाही समजत? समजलं ना? कळतंय ना मी काय बोलतोय? हा, तर मग आता बाई उंच असल्यामुळं माणूस ठेंगणा होता. आता हे गाठ पाडल्यानंतर याची दाढी तिची वेणी पाडली गाठ, ती ब्रह्मगाठ. आणि मग हे उठायला लागलं तर ते झोपीत होती, ते उठायला लागली तर तिची वेणी का म्हणे, वेणी कोण ओढता म्हणे. हा आता हा एवढे आतापर्यंत म्हणे एवढं वय गेलं म्हणे, पण आता आता चाळे करायला लागले का तुम्ही? ते म्हणे मी नो म्हणे, तूच मी दाढी ओढून राहिली म्हणे. हट म्हणे, मी कुठं म्हणे, तुम्हीच तर वेणी वळून राहिले. दोघातच अशी भांडण दिलं वो करून ते लावून दिलं यानं आणि निघून नाही गेलं. मग बोल बोल झाली, मग सोड म्हणे ते गाठ. आता ते सोडायला लागले दोघे जण, सुटणारी गाठ होय का ते? साधारण गाठ होती का?
देवाच्या हाताची गाठ आहे.
मग गाठ पाडली, ते काय सुटत नव्हती. मग आता हे कोणाचं काम आहे म्हणून चला त्याच्याच घरी. हे भाऊ गेले. गेल्यानंतर जात असताना बायको समोर होती, उंच असल्यामुळं ही दाढी हिची वर गेली, चाललं असं असं उंच करत बोकड्यासारखं टांगून गेल्यानंतर तिथं म्हणते, ए यशोदे, हे काय कुठे गेलं तुझं? हे तिथंच होतं, बांधून होतं, बांधून. तर म्हणे काय झालं ग म्हणे, काय झालं म्हणते म्हणे, हे पाय ना काय झालं तर बाहेर तर ये म्हणे. अरे हे असं कोण गेलं म्हणे, तुझंच कार्ट्याशिवाय दुसरं कोणच ना नाही म्हणे, माझं कार्ट कुठे आहे? हा इथंच आहे म्हणे, कृष्ण बांध एवढं हे बांधलेलं आहे म्हणे, बांधून होतं तिथं. आता यायचे हात टेकले भाऊ. आता ते म्हणे कृष्णा नाही करत रे बाबा, तुझ्या चुगल्या करणार नाही, याच्यापासून माफ कर म्हणे, सोडून टाक आणि जाऊ दे म्हणे घरी आता. हा करसान म्हणे घराने माझे. हा दिलं सोडलं त्यानं. तेव्हापासून मग आईला असं वाटलं का बाबा तू जास्त भांडणं आणते म्हणून आता असं कर, आता असं केलं पाहिजे याला. त्याला शपथ दिली. बघा हा खूप महत्वाचा मुद्दा आहे इथं. त्याला शपथ दिली, ए कृष्णा तुला आजपासून मी शपथ देतो, तू कोणाच्या घरचं खाऊ नको, कोणाच्या घरी. हे कृष्णा, कृष्णा तुला मी ताकीद करते, कुणाच्या घरी तू जाऊ नको, कुणाच्या घरी तू जाऊ नको आणि कोणाच्या हाताचं काही खाऊ नको.
कोणाच्या घरी तर जाऊच नको, पण कोणाच्या हातचंही तू खाऊ नको. शपथ दिली तुला, माझी शपथ आहे. मुलं सांभाळतात, शब्द एवढं लक्षात असू द्या, शपथ आहे आईची. हा भाग कुठं निघतो मग बघा, समोर निघतो भाग. सांगून देऊ, वेळ भेटली नाही भेटत सांगून देतो हा भाग कुठे निघते. ज्यावेळेस मग वसुदेव देवकी मुक्त होतात आणि मग देवकी आणि हे यमुनेच्या तटावर जातात स्नान करण्यासाठी. मग हे देवकीले असं वाटते, मग कळलेलं असते का हा माझा मुलगा आहे, मी जन्म दिला, मग त्याला माझ्या मुलाला जन्म दिला मी, तर त्याला मी माखन मिश्रित खाऊ घाला, अशी तिची इच्छा झाली. हे कृष्णाच्या मागं धावते, सापडत नव्हता, त्याला पकडणारा फक्त बलदादाच होता, दुसऱ्याच्या हाते बापाच्या हातीने सापडे कोणाला. बलदादाले, बलदादा म्हणे आई तर तुला नाही मिळणार, तो फक्त मलेच बसतरी का, मी मोठा हो त्याच्यापेक्षा म्हणून. मग हे धावत धावत धावतच गेलं, पकडलं त्याले. मग देवकीकडे नेलं, देवकी मातानं घेतलं माखन, लावलं तोंडाला, हाताचा स्पर्श नाही केला जाताना. बघा लक्षात असू द्या, हाताचा स्पर्शही नाही केला त्या माखनाला आणि मिश्रीला. देवकीला वाटलं मी 9 महिने 9 दिवस माझ्या उदरामध्ये त्याला मी पाळलं, जन्म दिला त्याला, यशोदेनं फक्त पालन केलं, म्हणून यशोदेनं हे सांगावं त्याला का तू देवकीच्या हातचं खाऊ नको, तू देवकीच्या हातचं खाऊ नको, हे सांगावं देव यशोदेनं. हा किती खालच्या नाही का, किती असं नाही करायला पाहिजे. कृष्ण तू का खात नाहीत रे माझ्या हातचं? अरे तुला मी जन्म दिला दादा, माझ्या हातचं एक घास खाणं फक्त. कोणी यायची इच्छा असते का माझ्या हातचं माझ्या मुलानं खाव म्हणून. अरे थोडं घे ना थोडं, हा पळतो खात नाही, तोंड उलत नाही हा, आणि ती रडत आहे. कृष्णा एक तरी इतके वर्ष झाले आम्ही तुरंगामध्ये आहोत, आज तू आमच्या डोळ्यानं दिसत आहे, मी तुला भरवतो पण तू खात नाहीस, आणखी किती दुःख देशील मला, असं जेव्हा म्हणत होती ना ते देवकी आई, पण तरी हा बाबा, या बाबानं ते घेतलं नाही. असं करता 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 तेवढ्यामध्ये यशोदा येऊन टपकली यमुनेच्या तीरावर आणि दिसली देवकी, देवकी आई दिसली आणि म्हणते दीदी काय झालं ग? काय म्हणते यशोदा, मला वाटत नव्हतं का तू एवढं माझ्या मुलाच्या सोबत एवढं करशील म्हणून, का साधारण माझ्या हातचा त्यांना प्रसाद वगैरे माखन म्हणून खावं नाही, हा एवढं त्याला आपलंसं करून ठेवलं.
माझ्यापासून फरक केलं याला. तिला असं वाटलं मी तर काही सांगितलं नाही बाबा, मी कधी तुझ्यासोबत तुझ्याबद्दल तर मी अजून एक गोष्टही नाही केली नाही, असं कसं झालं? तिला वाटत, तिला माहीतच नव्हतं हे कसं झालं. तर मग तिला आठवण आली लहानपणची, त्याच्या लहानपणची आठवण आली का मी या हा खोड्या करत होता त्यावेळी त्याला मी शपथ दिली होती, कोणाच्या घरी तू जाऊ नको आणि कोणाच्या हातचं तू खाऊ नको. ही शपथ आजपर्यंत यानं राखून ठेवली. मग तेव्हा म्हणते कृष्णा बाबा, घेतलं त्याला जवळ आणि म्हणते, अरे मी तर तुझी दूरची आई आहे, तुला 9 महिने 9 दिवस हिनं वागवलेला आहे, तिच्या हातचं खाणं दादा जा, मी दिलेली शपथ तुला मी आज मागं घेते, जा तू दिलेली शपथ मागं घेते आज. आणि
नारायण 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 नारायण.
ती शपथ मागं घेतली. कृष्ण गेला आणि देवकीच्या कुशीमध्ये बसला आणि देवकी आईनं त्याला माखन भरवलं. <clears throat> असा बघा किती हृदयाला पाझर फोडणारा प्रसंग आहे हा. आणि त्यानंतर मग यशोदेला असं वाटलं का हा बाबा आता ऐकत नाही, मुलं जेव्हा ऐकत नाहीत त्यावेळेस मग त्याला शाळेत टाकावं लागतं, म्हणून या बाबाला शाळेमध्ये टाकलं. शाळा कोणती होती याची? कोणती होती? खांद्यावर कांबडी, खांद्यावर कांबडी, हातामध्ये काठी, चारत असे धेनू सावड्याच्या गजेठी. खांद्यावर कांबडी घेतलेली आहे आणि हातामध्ये काठी आहे, चारत असे नाही का गाई सावड्या जगजेठी. हा जगाचा नाही का नियंता. महान माणसांची, महान संतांची जी सुरुवात होतय ना ती गाई चारण्यापासून होतय. या बाबानं गाई चारल्या, गाडगे बाबांनी गाई चारल्या, काय वैराग्य मूर्ती गाडगे बाबा झाले. या बाबांनी गाई चारल्या. आज गोपाला गोपाला देवकी नंदन गोपाला, हा आज जिकडे तिकडे नारा लागतो. तर मग रानामध्ये जाणं सुरुवात केली. <coughs> गाई गोपाळ सवंगडी होना घेऊन जाये खेळे नंदाचा काना. मग खेळ खेळत होते, विटी दांडू चंडू लगोरी नाना परी खेळ मांडिये लावे यमुनेच्या तीरी. ज्या ठिकाणी आपण आहो या ठिकाणी लीला केल्या बाबांनी. खेळ मांडियेला यमुनेच्या तीरी. हा हमामा रे हमामा नाही का, हुतू तू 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 हा शब्द कबड्डीचा पहिला यांनी काढलेला आहे. जोपर्यंत दम चालत असेल तोपर्यंत हा शब्द होता कबड्डीचा पहिला. आणि हमामा रे हमामा अशा प्रकारे विटी दांडू चेंडू लगोरी नाना परी खेळ मांडियला आहे मुने तिरी असं करता करता मग या बाबांनी नाही का गाई चारायचे चरावळ हो गाई बैसूचे व एके ठाई बहु झाली वनवन पाय पिटी आला शिन सोडल्या शिदोरी काला करी दैबात घ्या रे अवघे समस्त हरी गोपाळाशी देत. मग सर्वांना देत आहे भाऊ. आणि मग हात धुवू नका नदीमध्ये, यमुनेमध्ये हात धुवू नका असं सांगितल्यानंतर सर्व स्वर्गीचे अमर इच्छिताती देवा मृत्यू लोकी व्हावा जन्म आम्हा. स्वर्गीचे अमर हे चिंतन करत होते का आमचा कशासाठी? काला घेण्यासाठी. हा, काला घेण्यासाठी जेव्हा तसा, परंतु हे जे काला मिळत नव्हता त्यांना सांगितलं गोपाळांना सर्व हात धुवाचे नाहीत नदीमध्ये, कारण स्वर्गीचे अमर इच्छित देवा, कारण हे कशाच्या रूपामध्ये आले? कशाच्या काला घेण्यासाठी आले? हे माशांच्या रूपामध्ये आहेत. देव जळी झाले काल्याची आशे, देव जळी झाले मासे. काल्याच्या आशेनं आले देव जळामध्ये मासे होऊन आहेत. हे बाय मासे आहेत, हात धुवू नका, यांना भेटता कामा नाही याचा लाभ. असं करून मग त्यांनी पुसा टिरी म्हणजे हात मांडीले पुसा हात, पण त्या पाण्यात धुवू नका. मग ब्रह्मदेवाले राग आला, त्यांनी याचे गोपाळच गायब करून टाकले. मग आता आपल्यावर नाव येते म्हणून यानं स्वतः निर्माण केलं भगवंतानं, कृष्णानं गाय गोपाळ. आणि बाकीचे कुठं होते मग ते ब्रह्माजीनं चोरून नेले होते. मग ब्रह्माजीला जेव्हा आले तेव्हा सांगे पाहतो अरे गाय गोपाळ तशी येत असे. मग तेव्हा म्हणतात ब्रह्माजीला, अरे मला तुम्हीच मला इथं पाठवलं आणि तुम्हीच माझ्यावर असा आरोप करून आले. मग कळलं, कारण तुम्हीच आले होते ना, पृथ्वी रूप वसरूपी गाय ब्रह्म्यापाशी जाय नेत्री वाहे तोय सांगत असे, सांगायला गेलती ना. मग ब्रह्माजी माझ्याकडे आले तुम्ही आणि मला सांगितलं ना का आता अवतार घ्यायचा आहे, मग आता माझ्यासोबत असं का करताय तुम्ही? म्हणून त्यांनी त्यांना सांगितलं, त्यांचे ते खरे गाय गोपाळ होते ते देऊन दिले. आणि मग तेव्हा त्यांच्यानंतर असा मग हे आला, मग त्यांनी सांगितलं का आता आपण कोणाची, आतापर्यंत कोणाची इंद्राची पूजा करत होतो. काय करत होतो? इंद्राची पूजा, इंद्राचं हवन. पण आता इंद्राची पूजा करायची नाही, कोणाची करायची? गोवर्धनाची करायची. बोला गोवर्धन बाबा भगवान की.
आता काही असेल थोडंसं त्याची पूजेसाठी गोवर्धनासाठी आहे का? बरं नसेल तसाच पूजा. मनेची उत्तम करावी ती पूजा, मनेची उत्तम लौकिकाचे काम काय असे. इथं लौकिकाचं काम नाही, फुल नसलं तर चालेल, हार नसलं तर चालेल, कुंकू नसलं तर चालेल, काही नसलं तर चालेल, करावी ती पूजा मनेची उत्तम लौकिकाचे काम काय असे. अरे हे तर लौकिक आहे सर्व, त्याची गरज नाही तुम्हाला, मनापासून करा, सर्व साकार आहे. तर असं करत असताना आलो आपण, जवळ आलो, आता एकदम जवळ आलो. हो हो, आता आपल्याला गोवर्धन पूजा करायची आणि थोड्याच वेळामध्ये कंस हाकलून द्यायचा घराकडे. हो हो, करा थोडस. तर <clears throat> बाकीचे काय डोहामध्ये गेले का? का एवढे घेऊन जा लागन गावले? हा, कुठं? यमुनेच्या डोहात बुडाले. चला असू द्या. हा, मग सांगितलं आता या वर्षापासून गोवर्धनाची पूजा करायची, इंद्राची पूजा करायची नाही.
नाही.
मग ते पाहिजे का चालू आहे का?
नारायण नारायण. तिथं खुर्च्या ठेवायच्या नाही, उद्यापासून तिकडे लावा.
इकडे तिकडे फिरव ना थोडस, चालू आहे ना?
जाणे येणेवाल्याला अडचण होते. इकडे ये. एकदम मागं सरकून बसतात, पुढं सरका थोडं. खुर्च्यावर बसायचं असेल तर मागं बसत जा.
56 भोग आणले का तुम्ही? तुम्ही आणले ना, ते एकत्र कर जा.
आपल्यासाठी लोकांना त्रास नको.
तर इंद्राची पूजा बंद केली आणि कोणाची बसून जा ना, मग नंतर सर्वजण पूजा बसून जा, जागेवर बसून जा. Sit down, take your seat.
तुम्ही नाही उद्यापासून थोडं पुढं बसत जा.
चला. हा, तर पहा किती मजेशीर गोष्ट आहे. आज आपलं भाग्य आहे म्हणजे वृंदावनामध्ये आपल्याला ही महान श्रीमद भागवत कथा ऐकायला मिळेल. याच्यामध्ये खंड नसला पाहिजे. आता बाकीचे लोक खंडित झाले, ते त्याच्यामध्ये मूर्तीमध्ये देव दिसून राहिला आणि एवढं भागत चालू आहे, त्याच्यात देव नाही.
नाही का? त्या दगडामध्ये आहे केव्हा कोणासाठी? ज्यांची लेवल खालची आहे एकदम. पहिल्या वर्गासाठी तो दगड असतो म्हणून एक दोनच त्याला ठीक आहे, पण तो जर 12वीत गेला असेल मग त्याला पुन्हा आणखी एक दोनच शिकवायचं का? मला सांगा ना तुम्ही. पहिल्या वर्गात आहे तर त्याला एक दोनच शिकवावं लागते कारण तो दगड आहे. आणि तो 12वीत गेल्यानंतर तरी पुन्हा एक दोनच शिकवायचं का त्याला? 12वीत गेल्यानंतर लेवल वाढली, तुमची लेवल वाढलेली आहे, पण या लोकांची जे गेलेले त्या लोकांची दगडातच आहे. अरे भागवत नसतं तर ठीक आहे, पण भागवत चालू आहे ना इथं.
नारायण नारायण.
आणि चलते देव पुजले नहीं पत्थरों से काम, पत्थर पूजने से हर मिलता है, मैं पूजी एक पहाड. ज्याच्यामध्ये आहे ईश्वर तो सोडून दिला नाही का? चुकलियावर मग पडलिया फेरा नाही का? आणि पडलिया फेरा आणि सोडून देव खऱ्या देवा करी मसोबाची सेवा. मसोबा काय देणार आहे तुम्हाला? रेड्याशिवाय काही देणार नाही. असू द्या, तिकडे आपल्याला जायचं नाही. आणि मग यांनी काय केलं माहिती आहे का? भगवंतांनी ह्या ज्या लीला याच्यामध्ये केल्या, त्यांनी सांगितलं आता गोवर्धनाची पूजा. आता तुम्हाला सांगतो गोवर्धन कोण आहे. तुम्हाला प्रश्न सांगितले होते ना मी? हा सांगा, तुम्हाला माहिती आहे? कोणाकोणाला माहिती आहे गोवर्धन कोण आहे? पहिला प्रश्न सांगतो, विचारतो तुम्हाला. हा, गोवर्धन कोण आहे? Who is the Govardhan? तुम्ही म्हणता बापा आमचा तो नाही मुलगा कोणी, आमच्या मुलाचं नावही नाही गोवर्धन. हा.